हॅलो Darsh, काय करतोय?
Chatai finish. Chatai finish.
Maggi,
Papa.
Maggi छान अशी झोपली आहे. कॅन्डी रिलॅक्स करते. हॅलो कॅन्डी, हॅलो मॅगी, काय करताय दोघी? तर मित्रांनो, पिल्लांबद्दल अपडेट देतोय तुम्हाला. पिल्लं आज 20 दिवसाची झालेली आहेत आणि पुरेशी चालत आहेत ते आता. छान अशी चालायला शिकलेली आहेत. तर 20 दिवसाची ही पिल्लं छान असं चालायला शिकत आहेत. तर तिसरं पिल्लू जे आहे, तुम्ही विचार करत असाल कुठे गेलं, तर तिसरं पिल्लू आहे आमच्या दर्शकडे. दर्श त्याच्यासोबत खेळत आहे. तर मित्रांनो, 20 दिवसाची पिल्लं झालेली आहेत आणि छान अशी त्यांची ग्रोथ झालेली आहे आणि चालत पण आहेत ते, म्हणजे त्यांची वाढ चांगली झालेली आहे.
किती
सुंदर हात काढलेला आहे, असं वाटतं तो नक्षा झालेला आहे. दर्श, हाताला किती मोठा असतात? हायफाय देतोय मम्मीला. तर पिल्लांबद्दल अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर छान अशी ग्रोथ होते आणि आता चालायला पण शिकलेले आहेत ते. तर चालतायत. ही मस्त अशी सुस्तावली आहे, छान अशी झोपलेली आहे. तर जसं की तुम्हाला बोललो होतो की 45 दिवसानंतर 2 पिल्लं ॲडॉप्शनला जातील. आमचं टार्गेट होतं मित्रांनो की 1000 सबस्क्रायबर व्हावेत या व्हिडिओतून, पण अजूनही तुम्ही व्हिडिओ पाहताय पण आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नाही करत आहे. तर तुम्हाला एक अशी नम्र विनंती आहे की आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.